नमस्कार, शिवकिर्ती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर, मी जयवंत शत्रुघ्न शिंदे, गाव धानोरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
नाव सांगा.
मी वारंवार गट नंबर जमीन 7मध्ये माझी जमीन असून तरी मी जमिनीत जात असताना ग्रामपंचायतने सिमेंट कॉन्क्रीटचा 150 मीटर लांब व 5 मीटर रुंदीचा रस्ता केलेला आहे. तरी बालाजी काशीनाथ नामदेव गोरे व काशीनाथ नामदेव गोरे, बालाजी काशीनाथ नामदेव गोरे हे ट्रॅक्टर सतत रस्त्यावर आडवं लावत आहे. मला शेतात जाताना येताना आरेरावीची भाषा करत आहेत, माझ्या संग हुज्जत घालत आहेत. तरी मला काल यांनी ट्रॅक्टर आडवा लावला, मला शिवीगाळ केली. पोलीस स्टेशनला गेलो असता त्यांनी माझी तक्रार NC दाखल करून घेताना घेतली नाही, परंतु परत घेतली ते बी अर्धवट घेतली. आमच्यावर अन्याय करत आहेत पोलीस स्टेशन ग्रामीण. तर परंतु आमच्याच गावचे जावई पांडुरंग नामदेव गोरे यांचे जावई ते पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते पहिले, मग आता आहेत किंवा नाही ते मला माहीत नाही. त्यांनी दबाव टाकून आम्हाला आमचा तपास चौधरी साहेबाकडे टाकला होता. तरी चौधरी साहेबांनी आम्हाला आरेरावीची भाषा केली, कागदं आमची दोघाची बघितली आणि तरी मला तुला कुठनं जायचं तिकडं जा, माझ्याकडे परत यायचं नाही, तू BDOकडे जा, तहसीलदारकडे जा, आम्हाला मागायचं वाटा कारण नाही तुझं. परंतु आणि आम्हाला हे सतत 10 वर्षापासून त्रास देत आहेत, तरी आम्ही यांचा त्रास सहन करून आमच्या बायका मुलांना हे मारहाण करत आहेत. तरीसुद्धा आम्ही प्रशासनाकडे वारंवार तहसीलदार साहेबाकडे, BDO साहेबाकडे, सगळ्याकडे, ग्रामीण शहरी पोलीस स्टेशन सगळ्याकडे आमच्या तक्रारी झालेल्या आहेत, तरी आम्हाला कुणीही न्याय दिलेला नाही. तरी मी पुढे वरिष्ठाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी तयार आहे मी, परंतु मला जर न्याय नाही दिला, तहसीलदार साहेबांनी यात लवकरात लवकर न्याय द्यावा. जर नाही दिला तर मी महात्मा गांधी जयंती दिवशी माझ्या कुटुंबासह अमरण उपोषण तहसीलसमोर धरणार आहे.